सांगली जिल्ह्यातील बेरोजगारांचे मंगळवारी उद्योग केंद्रासमोर ढोल बजाव आंदोलन होणार आहे. शासकीय उदासीनता आणि बँकांच्या कर्ज नाकारण्याच्या धोरणाचा निषेध करण्यासाठी हे आंदोलन होणार आहे. यामध्ये बेरोजगारांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन बेरोजगार नेते दीपक चव्हाण यांनी केले आहे. सांगली जिल्ह्यात बेरोजगारांच्या प्रश्नाकडे बघायला कोणालाही वेळ नाही. जिल्ह्यात बेरोजगार दिवसेंदिवस वाढत चालले आहेत. यामुळे रोजगाराचा प्रश्न आणखीन भीषण होत आहे. अशा परिस्थितीत शासनाकडून बेरोजगारांना व्यवसायासाठी कर्ज योजना सुरू आहेत. मात्र सांगली जिल्ह्यात या धोरणाला हरताळ फासण्याचे काम प्रशासकीय यंत्रणा करीत आहेत. सांगली जिल्ह्यात उद्योग केंद्र आणि अन्य महामंडळ यांच्याकडील फक्त पंधरा टक्केच प्रस्ताव मंजूर झाल्याची गंभीर बाब प्रसिद्धी माध्यमांनी उघडकीस आणली. बँकांच्या नकारात्मक भूमिकेमुळे बेरोजगारांच्या प्रकरणांना नाकारले जात आहे. त्यामुळे शासनाच्या मदतीने व्यवसाय उभारण्याचे बेरोजगारांचे स्वप्न हे दिवास्वप्नच राहिले आहे. बँकांचा अनागोंदी कारभारामुळे आणि बेरोजगारांना नाकारल्या जाणाऱ्या कर्जामुळे बेरोजगारांमध्ये नैराश्य निर्माण झाले आहे. याकडे उद्योग केंद्र आणि संबंधित यंत्रणा या फक्त शासकीय प्रोटोकॉल म्हणून पाहत असून याच्या निषेधार्थ मंगळवार दिनांक सत्तावीस फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजता सांगलीच्या उद्योग केंद्र आणि लीड बँकेसमोर समस्त बेरोजगार हे झोपेचे सोंग घेतलेल्या प्रशासनाला जागे करण्यासाठी ढोल बजाव आंदोलन करणार आहेत. यामध्ये बेरोजगार आणि ज्यांची कर्जे बँकेकडून नाकारली आहेत अशांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहनही दीपक चव्हाण यांनी केले आहे.
सांगली जिल्ह्यातील बेरोजगारांच्या कर्ज योजनांच्या मागणीसाठी उद्या मंगळवार दिनांक सत्तावीस फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजता जिल्हा उद्योग केंद्रावर सर्व बेरोजगारांचं ढोल बजाव आंदोलन आहे. या आंदोलनाचा उद्देश इतका आहे की ज्या सांगली जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी जिल्हा उद्योग केंद्र असेल, वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून बेरोजगारांनी आपली कर्ज प्रकरणं दाखल केलेली आहेत. मात्र अनेक बँकांकडून ही कर्ज प्रकरणं नाकारली जात आहेत, अनेक ठिकाणी प्रलंबित ठेवली जात आहेत, अनेक ठिकाणी त्याचं उद्दिष्ट पूर्ण होत नाही आहे बँकांकडून आणि जाणीवपूर्वक बेरोजगारांना ते त्रास देण्याचं काम अनेक बँकांकडून सुरू आहे. आणि याच्या निषेधार्थ आणि या संपूर्ण प्रशासकीय दिरंगाईच्या निषेधार्थ उद्या मंगळवारी सत्तावीस फेब्रुवारीला सकाळी अकरा वाजता जिल्हा उद्योग केंद्रावर आमचं हे आंदोलन असणार आहे. सकाळी अकरा वाजता टाटा पेट्रोल पंपासमोर सर्व बेरोजगारांनी एकत्र यायचं आहे आणि तिथून ढोल वाजवत आपण जिल्हा उद्योग केंद्रावर आपल्या न्याय हक्क मागण्यासाठी जाणार आहोत. त्यामुळे उद्याच्या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येनं बेरोजगारांनी सहभागी व्हावं आणि आपल्या हक्कासाठी या आंदोलनामध्ये सहभागी होऊन हे आंदोलन यशस्वी करावं असं आवाहन मी बेरोजगारांचा एक प्रतिनिधी म्हणून आपल्या सर्वांना करत आहे.